ए लाईट येते ना? सॉरी.
त्याचप्रमाणे आमच्या संपूर्ण स्पर्धेसाठी काही देणगी आलेली आहेत. श्री आकाश अमोल नरवणकर यांच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण या स्पर्धेसाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाच्या त्यांचा आभार. त्याचप्रमाणे ही संपूर्ण स्पर्धा आपण पाहतोय. या संपूर्ण स्पर्धेसाठी आम्हाला काही पुरस्कार ते लाभले आहेत. प्रथम क्रमांकाचं रोख रकमेचं जे बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये ते आपल्याला पुरस्कृत केलंय कैलासवासी संतोष सखाराम हेदुकर यांच्या स्मरणार्थ श्री नचिकेत संतोष हेदुकर यांच्याकडून आपल्याला पुरस्कृत झालेला आहे. त्याचप्रमाणे प्रथम क्रमांकाचं आकर्षक चषक आपण पाहतोय, ते प्रथम क्रमांकाचं आकर्षक चषक आपल्याला पुरस्कृत केलंय कैलासवासी सुहासिनी अशोक बागकर यांच्या स्मरणार्थ श्री गजेंद्र अशोक बागकर यांच्याकडून पुरस्कृत झालेला आहे. तर द्वितीय क्रमांकाचं रोख रकमेचं बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर श्री महेश श्रीधर गुजराती सरांच्या
झाले पन्नास झाले वाटून का?
उद्या परवा देतो टीम.
माध्यमातून आपल्याला पुरस्कृत झाले आहे. तर त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकाचा आकर्षक चषक आपल्याला पुरस्कृत झाले कैलासवासी अशोक पांडुरंग बागकर यांच्या स्मरणार्थ श्री गजेंद्र अशोक बागकर यांच्याकडून आपल्याला पुरस्कृत झालंय.
दीपकचा ह्याचा बघ, आपल्या रजेशचा रजेशचा बघ कुठेतरी करूया काय दत्त. हा मी पैसे भरू हजार, मी भरू
तृतीय क्रमांकाचा आकर्षक चषक पुरस्कृत झालाय कैलासवासी अनुसया पांडुरंग बागकर यांच्या स्मरणार्थ श्री गजेंद्र अशोक बागकर यांच्याकडून पुरस्कृत झालेला आहे.
अरे औदुंबरचं पैसे भरू काय म्हटलं हजार रुपये मग त्याला
तर चतुर्थ क्रमांकाचा आकर्षक चषक देखील आपण पाहतोय पुरस्कृत केलेला आहे कैलासवासी चंद्रकांत पांडुरंग मोरे यांच्या स्मरणार्थ श्री गजेंद्र अशोक बागकर यांच्याकडून आपल्याला पुरस्कृत झालाय.
तो ह्याला ही करायची रे रजिस्टर. दीपकच्या पोराला.
तर काही वैयक्तिक बक्षिसं देखील आहेत आणि ते देखील आपण पाहतोय.
कोण?
शेवडे यांच्या स्मरणार्थ श्री संदेश चंद्रशेखर शेवडे यांच्याकडून पुरस्कृत पुरस्कृत झालाय.
हा हा
सर्वोत्कृष्ट पकडपट्टूसाठी देखील आकर्षक चषक आहे, ते पुरस्कृत केलंय श्री प्रभाकर दशरथ शेवडे यांच्याकडून.
बांद्र्याला विचारूया काय? विचारू हा या
तर शिस्तबद्ध संघ संघ ठरेल त्या संघासाठी श्री प्रवीण पांडुरंग शेट्टी यांच्याकडून देखील बक्षीस आहे.
मी आता केळशीची पण घेणार आहे पोरं आता बारकी बारीक
तर या संपूर्ण स्पर्धेतील आदर्श खेळाडू जो ठरेल त्याच्यासाठी देखील आपण या ठिकाणी बक्षीस देणार आहोत.
बंटेलो.
तर ते आदर्श खेळाडूचं बक्षीस आपल्याला पुरस्कृत केलंय सौ साक्षी कौशिक हेदुकर यांच्याकडून. त्याचप्रमाणे सर्वोत्कृष्ट खेळाडू जो ठरेल या संपूर्ण स्पर्धेतील त्या खेळाडूसाठी आकर्षक चषक आहे, ते पुरस्कृत आपल्याला पुरस्कृत झालेला आहे कुमार अंश रोमेश बागकर यांच्या माध्यमातून सर्वोत्कृष्ट खेळाडूचा आकर्षक चषक पुरस्कृत झालेला आहे. तर या सर्व पुरस्कर्त्यांचा पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने आभार.
मॅच कडे जाऊया मैदानाच्या आतमध्ये, त्या ठिकाणी या सेमीफायनल क्रमांक दोन एक सामना फक्त विजयी व्हायचा आणि फायनलचं तिकीट आपल्या नावावरती करायचं आहे.
आलाय रे बा.
समोर आपण पाहतो जे जे संघ जे जे संघ सेमीफायनल साठी क्वालिफाय होतात बक्षीस पात्र नक्कीच ठरतात. लढत चालू आहे, जो जिंकेल तो फायनल साठी क्वालिफाय करेल आणि फायनलचा सामना श्रीराम कर्ते संघासमोर खेळवला जाईल याची नोंद घ्या. उपस्थित रसिक आणि त्याचप्रमाणे मान्यवर व्यासपीठ तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जाऊया मैदानाच्या आतमध्ये ज्या ठिकाणी आपण पाहतोय हाय व्होल्टेज मुकाबला रंगेल. एका बाजूला श्रीदत्त लाडघर आहे तर दुसऱ्या बाजूला गजानन संघर्ष केळशी.
व्यासपीठावर उपस्थित यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. दत्ताराम नार्वेकर. तरी मी रविराज हेदुकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. तसेच सुनील नरवणकर यांचाही पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. मी आशीर्वाद शेट्टी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच राजेश्वर सुर्वे, तरी मी सिद्धेश्वर बागुकर यांना विनंती करतो की त्यांनी काही पुष्प द्यायचं आहे.
चला या ठिकाणी चालू मॅच मध्ये बक्षीस आलेलं आहे. तर श्रीदत्त लाडघर संघ या ठिकाणी जर विजयी ठरला, विजय मिळवला श्रीदत्त लाडघर संघानं तर पाचशे रुपयाचं कॅश प्राइज ओमसाई रेवाळ यांच्या माध्यमातून दिलं जाईल. आणि त्याचप्रमाणे श्रीदत्त लाडघर संघाने एक ऑल आउट जरी दिला केळशी संघावरती तरी रविराज हेदुकर यांच्या माध्यमातून जी प्लेइंग सेवन आहे त्या सात खेळाडूंना फ्राईड राईस दिला जाईल, ट्रिपल राईस दिला जाईल. श्रीदत्त लाडघर संघासाठी या ठिकाणी बक्षीस आलेले आहेत. या मॅच मध्ये विजय मिळवला तर मात्र पाचशे रुपयाचं कॅश प्राइज आपल्या खिशामध्ये होईल, जे ओमसाई रेवाळ यांच्या माध्यमातून लावलं गेलंय. त्याचप्रमाणे केळशी संघाला जर एक ऑल आउट दिला तर श्रीदत्त लाडघर संघातील सात खेळाडूंना या ठिकाणी रविराज हेदुकर आर आर चायनीज सेंटरचे सर्वेसर्वा यांच्या माध्यमातून प्लेइंग सेवन जे आहे स्टार्टिंग सेवन त्यांना ट्रिपल राईस दिला जाईल याची नोंद घ्या. चला मॅच कडे जातोय पुन्हा एकदा. अनिकेतला या ठिकाणी आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. मागच्या चढाईमध्ये आपण पाहिलं तर सक्सेसफुल देखील ठरला होता. या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज होतोय. समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये सज्ज झाला आक्रमण करण्यासाठी. थोडीशी शांत संयमी खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. व्हॅलिड रेड करण्याचा संभवतः या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. माघारी परतलाय.
प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज होतोय आविष्कार या खेळाडूला पाहतोय. गजानन संघर्ष केळशी संघाचा हा खेळाडू स्ट्राईक रेडर म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो. यावेळेस मात्र गुरु थोडासा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे. खराब कामगिरी डिफेन्स मार्कवरती लाडघर संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. गुणाची कमाई झाली केळशी संघाच्या खात्यामध्ये आणि तदनंतर मात्र महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी या ठिकाणी पाचारण केले गेले आहे. समोर आनंदला आपण पाहतोय, आक्रमण करेल. सहा खेळाडूचा डिफेन्स आहे, एक खेळाडू अजून देखील बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय. या ठिकाणी गडी टिपला जातोय. आनंदच्या माध्यमातून चांगली कामगिरी आहे. बंटी आंबेकर या खेळाडूला या ठिकाणी मात्र टिपलं जात आहे. बॅकलाईनच्या पाठी जाईल, परंतु यावेळेस मात्र आदेश सरसावलाय. सक्सेसफुल डिफेन्स आहे मैदानाच्या आतमध्ये. चांगली कामगिरी पाहायला मिळते. डिफेन्स मार्क वरती गुणाची कमाई पुन्हा एकदा लाडघर संघासाठी. आदेश हा खेळाडू या ठिकाणी सक्सेसफुल ठरलाय. ऋतिक शिंदे या खेळाडूला रोखलं जात आहे. चार खेळाडूचा डिफेन्स पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. तीन महत्वपूर्ण खेळाडू मैदानाच्या बाहेर बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळत आहेत केळशी संघाचे. अगदी अनिकेतला आपण पाहतोय, शांत संयमी खेळ करण्याचा निर्धार या ठिकाणी पाहायला मिळतोय. थर्ड रेड वरती खेळण्याचा आतापर्यंतचा डिसिजन लाडघर संघाचा चांगल्या रीतीने राहिलाय, सक्सेसफुल राहिला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात आविष्कार या ठिकाणी सज्ज होतोय. सात खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये टो टच करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा पाहायला मिळाला स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परततोय. एम्प्टी रेड, व्हॅलिड रेड पाहायला मिळाले आविष्कारच्या माध्यमातून. अगदी खूप दूरवरून ट्रॅव्हल करून आलेला गजानन संघर्ष केळशी संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. या ठिकाणी हा सामना जर जिंकला तर फायनलची फेरी तिकीट आपल्या नावावरती करेल. श्रीराम कर्दे संघ ऑलरेडी फायनलसाठी क्वालिफाय झालाय. प्रतीक्षेमध्ये आहे की कुठला संघ या ठिकाणी आज फायनलची फेरी खेळण्यासाठी सज्ज होईल. जर्सी क्रमांक सात पुन्हा एकदा आविष्कार सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. मधल्या डिफेंडर आदेशवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सरसवलाय. खूप वेळ रेंगाताना पाहायला मिळतोय त्या ठिकाणी. बजरवरती टिक टिक वाजायला सुरुवात झाली आहे. माघारी परतलाय. Valid raid.
या ठिकाणी आनंद जायला मिळतोय, वेगावरती स्वार झालाय, रनिंग हँड सक्सेसफुल होईल. पिंट्या आंबेकर या खेळाडूला या ठिकाणी टिपलं जात आहे. खूप मोठा धक्का लागेल या ठिकाणी गजानन संघर्ष केळशी संघाला. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय आनंद गुरव याच्या आणि त्याचप्रमाणे श्रीदत्त लाडघर संघ, आपण जर केळशी संघाला ऑल आउट केलं तरी देखील तुम्हाला ट्रिपल राईसची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जे स्टार्टिंग सेवन आहेत, प्लेइंग सेवन पाहतोय आपण लाडघर संघाची, त्या लाडघरच्या संघासाठी जर केळशी संघाला ऑल आउट केलं तर रविराज हेदुकर सरांच्या माध्यमातून ट्रिपल राईसची व्यवस्था केली जाणार आहे. या ठिकाणी श्रीकांत तोडणकर, दादू तोडणकर मैदानाच्या आतमध्ये घाई गडबड करतील, गुणाची कमाई होईल केळशी संघाच्या खात्यामध्ये. आणि सिद्धेश गौरव हा मात्र मैदानाच्या आतमध्ये एंटर करतोय.
याला लाव, याला याला लाव लाव त्याला लाव.
चार खेळाडूंचा डिफेन्स आहे. आनंद हा खेळाडू पुन्हा एकदा सज्ज झालाय. मागच्या चढाईमध्ये पिंट्याला टिपलं होतं या खेळाडूला. या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज होतोय चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये. या ठिकाणी व्हॅलिड रेड करून माघारी परततोय, एम्प्टी रेड. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सिद्धेश. चला या ठिकाणी दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडते. पुन्हा एकदा तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे केळशी संघासाठी. आनंद गुरव या खेळाडूला आपण पाहतोय. हो, यावेळेस मात्र बलदार परफॉर्मन्स, चांगला खेळ. आनंद गुरव मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल पुन्हा प्रत्युत्तर म्हणून आविष्कार. चांगली कामगिरी करावी लागेल. संघ थोडासा अडचणीमध्ये आहे. या ठिकाणी आविष्कार टॅकल करण्याचा प्रयत्न आहे.
दाखवा ना रेकॉर्डिंग. हा, कशा तुम्ही छावा पिक्चर दाखवताय? लागाची छावा ना, तुम्ही दाखवा ना काय रीती गायतोय. छावा पिक्चर दाखवा ना, काय रीती गायतो.
चला स्कोर कार्ड पुन्हा एकदा ऐकूया. या ठिकाणी स्कोर कार्ड पाहायला मिळेल. सामना रोमहर्षक हाय व्होल्टेज स्थितीमध्ये जाऊन पोहोचलाय. क्रीडा रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. क्रीडा रसिकांच्या गर्दीमध्ये आणि मान्यवरांच्या गर्दीत या ठिकाणी या सेमीफायनल क्रमांक दोन या ठिकाणी संपन्न होताना पाहायला मिळेल. यशवंत क्रीडा मंडळ तामसतीर्थ यांनी आयोजित केलेली स्पर्धा आज मात्र पैसा वसूल करते. सक्सेसफुल आयोजन नियोजन या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु या ठिकाणी सुरू होतोय, परंतु पहिल्या सत्रामध्ये आलेली दोन बक्षिसं अजून देखील आपल्याकडे पेंडिंग आहेत. श्वेत लाडघर संघ विजय झाला तर पाचशे रुपयाचा कॅश प्राइज ओम साई रेवाळे यांच्या माध्यमातून दिलं जाईल आणि श्वेत लाडघर संघाने केळशी संघाला ऑल आउट केलं तर मात्र रविराज झेजुकर सरांच्या माध्यमातून जे खेळाडू सात खेळाडू मैदानाच्या आतमध्ये खेळ सादर करतायत त्यांना पेपर राईसची व्यवस्था केली जाईल. व या ठिकाणी पिंट्या बेकर या खेळाडूला रोखलाय. जली को आग कहते, बुझी को राख कहते और जिस राख से भारत बने उसे आनंद गुरव कहते. अप्रतिम दर्जाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये आनंद गुरव आज मात्र सादर करतोय. या ठिकाणी ऋतिक शिंदे,
हो हो, अरे हो,
अगदी चांगल्या दर्जाचा खेळ ऋतिक शिंदेचा देखील पाहायला मिळाला. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होतीये. बोनस गुण या ठिकाणी दिला जातोय गजानन संघर्ष केळशी संघाच्या खात्यामध्ये.
ए ए, जाऊ दे रे, असू दे, असू दे, असू दे.
या ठिकाणी पुन्हा एकदा आनंद गुरव सज्ज झालाय.
ए ए, पंचांना नका रे बोलू.
समोर तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये.
ए, असू दे, असू दे पंच.
आनंद गुरव या खेळाडूला आपण पाहतोय. यावेळेस मात्र माघारी परतलाय. एम्प्टी रेड, व्हॅलिड रेड दोन्ही संघाच्या माध्यमातून आपण पाहिले आहेत. तो आक्रमण करण्यासाठी पुन्हा एकदा ऋतिक शिंदे हा खेळाडू सज्ज झालाय. केशी गावाला बिलॉंग करणारा खेळाडू सातत्याने गजानन संघर्ष केळशी संघासाठी आपण पाहिला. या ठिकाणी डिसिजन ड्रायव्हिंग.
या ठिकाणी चढाईपटू बाद होईल. गुणाची कमाई श्रीदत्त लाडघर संघाच्या खात्यामध्ये होतीये. सक्सेसफुल डिफेन्स पुन्हा एकदा झालाय. यावेळेस मात्र दोन खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि दोन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा आनंद गुरव. डिफेन्स मध्ये दोन सख्खे बंधू मैदानाच्या आतमध्ये डिफेन्स करतील. गजानन संघर्ष केळशी संघासाठी बंटी आंबेकर, त्याचप्रमाणे निशांत आंबेकर या दोन बंधूंची जोडगोळी या ठिकाणी पाहायला मिळते. आनंद गुरव या खेळाडूला रोखायचा आहे, परंतु रणनीती कशा प्रकारची आखावी लागेल अजून देखील त्याचाच प्रश्न या ठिकाणी पडला. या ठिकाणी पाहतोय आनंद गुरव या खेळाडूला रोखणं कठीण झालंय आणि ज्या खेळाडूची चर्चा आपण करतोय रत्नागिरीचा टायगर बंटी आंबेकर, जर्सी क्रमांक चार. दोनच गुण घेण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी रिटर्न केली आहे. टायगर अभी जिंदा है. मैदानाच्या आतमध्ये बंटी आंबेकरचा हल्ला आहे. बंटी आंबेकर, बंटी आंबेकर नावाची चर्चा पुन्हा एकदा दापोली तालुक्यामध्ये होईल. खूप मोठा खिंडा काढला पिंटी आंबेकर या ठिकाणी सज्ज होतोय.
लय भारी भेटते.
व्हॅलिड रेड करण्याचा प्रयत्न आहे. सामन्यामध्ये रंगत निर्माण करण्याचा प्रयत्न करावा लागेल. पुन्हा एकदा मॅच मध्ये येण्याचा प्रयत्न ते लाडघर संघाला करावा लागेल. केळशीचा संघ जर असाच सामना चालू राहिला तर विजयाच्या दिशेने धावेल, परंतु कमबॅक करेल मैदानाच्या आतमध्ये श्रीदत्त लाडघर संघ. या ठिकाणी महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी सज्ज होतोय राज. श्रीदत्त लाडघर संघाच्या माध्यमातून समोर केळशी संघाचा बलाढ्य डिफेन्स देखील पाहायला मिळतोय. दोन दोनच्या तीन साखळी आणि एकटा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना आहे. या ठिकाणी मात्र डिफेन्स एकवटलाय. अँकल होल्ड या ठिकाणी सक्सेसफुल झाला. पिंट्यानं मात्र त्या ठिकाणी सुरेख टॅकल केलाय. गुणाची कमाई होते पुन्हा एकदा केळशी संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात आविष्कार. या ठिकाणी पुन्हा एकदा व्हॅलिड रेड.
संभवतः दोन्ही संघ या ठिकाणी थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतील. या ठिकाणी बिगुल वाजतोय. तिसरी चढाई आविष्कार साळवी हा खेळाडू जर्सी क्रमांक सात आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स रोखलं जात आहे. गुणाची कमाई लाडघर संघासाठी होती. एका गुणाने स्कोर कार्ड नक्कीच पुढे सरकलंय. सामना संपला, शेवटची पाच मिनिटे स्कोर कार्ड ऐकूया. पंचवीस गुणांवरती केळशीचा संघ आहे तर सतरा या गुणसंख्येवरती लाडघरचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स आहे सिद्धेश गौरत या खेळाडूचा. बॅक होल्ड सक्सेसफुल झाला. आनंद गुरव या खेळाडूला रोखलं जात आहे. बॅकलाईनच्या पाठी जातो या ठिकाणी आनंद.
असू दे रे.
या ठिकाणी जर्सी क्रमांक एकोणीस श्री दत्त लाडघर संघाचा खेळाडू. सामना संपायला शेवटची चार मिनिटे. परदेश संघ आपण तयार राहा. तुम्हाला तिसरा अंतिम पुकार देत आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा, ताबा घ्यायचा आहे. शांततेने खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळाला. माघारी परततोय चढाईपटू. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक दहा संभवतः व्हॅलिड रेड करण्यासाठी या ठिकाणी आलेत. लगेचच माघारी परतले. प्रत्युत्तर आविष्कार जर्सी क्रमांक सात केळशी संघाच्या माध्यमातून तिसरी चढाई आहे, थर्ड रेड आणि या धोक्याच्या चढाईसाठी या ठिकाणी दाखल होतोय. सहा खेळाडूंचा डिफेन्स आहे. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड. राज सुर्वे या ठिकाणी सज्ज झालाय. आक्रमण करेल स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळतोय. आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्स एकवटला. गुणाची कमाई होते. सक्सेसफुल कामगिरी पुन्हा एकदा केळशी संघाच्या खात्यामध्ये. सामना थोडासा दुरावलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे, त्याच्यानंतर एक ग्रँड फिनालेचा सामना तुम्हाला अनुभवायला मिळेल. औपचारिकता या ठिकाणी पाहायला मिळते. गजानन संघर्ष केळशी संघ पुन्हा एकदा वेगाने विजयाच्या दिशेने ट्रॅव्हल करतोय.
आता घेऊ नको कमरेवर हात. विटो बा.
हा.
पहिली पंधरा मिनिटं आपल्याला खेळून देतात ते हाफ टाइम पर्यंत.
हम्म. बरं.
आपल्याला वाटतं आपण लीड आलं की आपण स्लो होतो, त्याच्यानंतर ते जोरात खेळतात.
बरोबर.
सामना संपायला शेवटचं आणि अंतिम मिनिट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर्सी क्रमांक दहा लाडघर संघाचा हा खेळाडू या ठिकाणी शांत सेमी खेळ करतोय.
बंटीत परत मारला.
व्हॅलिड रेड
अरे सातचे सात हा.
संभवत या ठिकाणी या
ए रतन गोरडकर, रतन गोरडकर
सामना मात्र केळशी संघाच्या बाजूने झुकत चाललाय. औपचारिकता शिल्लक आहे मॅच मध्ये.
तेव्हा कवर होईल.
या ठिकाणी सामना संपतोय आणि गजानन संघर्ष केळशी हा संघ ठरतोय या सर्व स्पर्धेचे फायनलची फेरी गाठणारा दुसरा संघ या ठिकाणी आपल्याला मिळतोय.
ऐ, बंट्या मस्त हा.
तर श्री दत्त लाडघर संघ, तुम्हाला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा असतील. चला, ग्रँड फिनालेचा सामना या ठिकाणी खेळवला जाईल. गजानन संघर्ष केळशी आणि त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी या श्रीराम कर्दे असा फायनलचा सामना या ठिकाणी पाहायला मिळेल.